शेवाळी येथील शेकडो महिलांचा शिवसेनेत प्रवेश. आमदार मंजुळाताई गावित यांच्या उपस्थितीत झाला लाडक्या बहिणींचा प्रवेश. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांना पूर्ण बहुमताने निवडून आणण्यासाठी व पुन्हा मुख्यमंत्रीपदावर बसवण्यासाठी आम्ही आमच्या भावाला पाठिंबा देण्यासाठी आमदार ताईंच्या उपस्थितीत प्रवेश करीत आहोत. महाराष्ट्र राज्यातील लाडक्या बहिणींच्या आशीर्वादाने शिंदेसाहेबांची शिवसेना पुन्हा मोठ्या मताधिक्याने निवडून येणार आहे, असा ठाम विश्वास देत शेवाळी येथील शेकडो महिलांनी आज शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी आमदार मंजुळाताई गावित, नगरसेवक सुमित नागरे, नगरसेवक पंकज मराठे, माजी पंचायत समिती सदस्य राजधर देसले माऊली, भाडणे येथील लोकनियुक्त सरपंच अजय सोनवणे सह शिंदे गटातील पदाधिकारी व कार्यकर्ते आणि लाडक्या बहिणी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. मीडिया लाईव्हसाठी रफिक शेख, साक्री, धुळे. शेवाळी येथील.
आज आपल्या या साक्री शहरात शेवाळी गावातल्या माझ्या ह्या सर्व लाडक्या बहिणी योजनेच्या लाभार्थी आणि माझ्या शेवाळी गावाच्या सर्व महिला बचत गटाच्या सर्व महिला भगिनींनी मला त्या आठ दिवसापूर्वीच त्यांनी मला सांगितलेलं होतं आणि परवाला ज्यावेळेस आम्ही गणपतीची आरती करण्यासाठी गावात गेलो त्यावेळेस देखील मला माझ्या ह्या सर्व भगिनींनी सांगितलं की ताईंच्या सोबत आम्ही काम करायला तयार आहोत. म्हणून त्यांनी आपल्या सन्माननीय मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या सोबत त्यांना देखील काम करायचं आहे. म्हणून आज आपल्या या साक्री शहरात आज आम्ही या शेवाळी गावातल्या सर्व माता भगिनींनी शिवसेनेत त्यांनी प्रवेश केलेला आहे आणि या ठिकाणी सर्व भगिनींचं मनापासून त्यांचं स्वागत करतो आणि आपल्या मुख्यमंत्री साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. म्हणून सगळ्यांचं.